नमस्कार. इंदू आणि मोठ्या बाईंची मास्टर खेळी श्रीकलावरती चांगलीच भारी पडलेली असते, कारण इंदूने सगळ्यांदेखत श्रीकलाचे पाय धरलेले असतात आणि ती श्रीकलाला म्हणते, श्रीकला श्रीकला मला माफ कर, माझं चुकलं, मी तुझ्याशी असं वागायला नको होतं. आणि ती मुद्दामून सगळी नाटकं करत असते, सगळ्यांसमोर खूपच रडत असते. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणीताई तुम्ही काय करताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज श्रीकला प्लीज, अगं माझं चुकलं, मी मान्य करते, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी जे काही केलं ना ते अगदी रागाच्या पोटी केलं, प्लीज मला माफ कर. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, झाली हिची नाटकं सुरू झाली. तेव्हा लगेच इंदू रडत रडत म्हणते, गोपाळ मला माहिती आहे तुलाही माझी नाटकंच वाटत असतील, पण गोपाळ प्लीज प्लीज मला समजून घे, गोपाळ जरा तरी माझा विचार कर, मी यापुढे श्रीकलाच्या वाटेला अजिबात जाणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, गप्प बस ग. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला माहिती आहे गोपाळ, तुला माझा त्रासच होत असेल, पण प्लीज गोपाळ प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, बस काय चाललंय गोपाळ, अरे इंदू जर का खरोखर माफी मागते, तिला जर का पश्चाताप झालाय तर तू असं का वागतोस? गोपाळ प्लीज तू समजून घे आणि तिला माफ कर, आणि माझी पूर्णपणे खात्री आहे की इंदू यापुढे तुझ्याशी असं काही वागणार नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, पण माझा हिच्यावरती विश्वास नाही. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, पण माझा मात्र तिच्यावरती पूर्ण विश्वास आहे, कारण इंदूला जर का पश्चाताप झालाय तर इंदू खरोखर श्रीकलाची माफी मागते तर ती यापुढे असं वागूच शकत नाही. प्लीज गोपाळ प्लीज समजून घे ना. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, माझं काहीच म्हणणं नाही, जर का श्रीकलाने इंद्रायणीला माफ केलं तर माझी काहीच हरकत नाही, पण यापुढे तिने श्रीकलाच्या बाबतीत असं वाईट साईट काहीच बोलायचं नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अगदी अधोक्षजची शपथ घेऊन सांगते, मी असं वाईट साईट काहीच बोलणार नाही, एवढंच काय तर मी श्रीकलाच्या वाटेला सुद्धा जाणार नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए माझ्या अधोक्षजची कशाला शपथ घेतेस? तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी वहिनी शांत व्हा, उगाचच आता वाद वाढवू नका, आणि श्रीकला बाळा मोठ्या मनाने आता प्लीज प्लीज इंदूला माफ करून टाक. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बाबा अहो असं काय बोलताय तुम्ही? बाबा इंद्रायणीताई आणि अधोक्षज दादांनी हे घर सोडून जावं अशी माझी अजिबात इच्छा नाही आहे. बाबा प्लीज असा तुम्ही विचारसुद्धा करू नका, आणि इंद्रायणीताई तुम्हाला माझी माफी मागायची गरजच नाही. अहो गैरसमज झाला होता तो दूर झाला, एवढंच बरं आहे ना.
तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, श्रीकला अगं किती मोठ्या मनाची आहेस तू आणि मी मात्र तुझ्याशी खूपच वाईट वागत होते. श्रीकला मला माफ कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, माफ? अहो माफ करायचा प्रश्नच काय, अहो मी तुमच्यावरती कधी रागवलेच नव्हते, उलट अधोक्षज दादांनी निर्णय घेतला म्हणून मी गप्प होते, पण आता मात्र तुम्ही दोघांनी कुठेच जायचं नाही. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, नाही इंदू आपण हे घर सोडून जाणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं काय करतोयस अधोक्षज, मी तुला वचन देते मी खरोखर श्रीकलाच्या वाटेला जाणार नाही आणि प्लीज अधोक्षज प्लीज शांत राहा, उगाचच विषय नको आता वाढवूस. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, अदू अरे कशाला असं करतोस, आणि तसंही तू या घरातून बाहेर पडून गेलास तर आम्हाला चांगलं वाटेल का? आदू तुला तर माहिती आहे ना आम्ही तुझ्याशिवाय नाही राहू शकत. तेव्हा अधोक्षज बोलतो, पण व्यंकट काका या रोज रोजच्या भांडणांचा मला कंटाळा आलाय. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, पण आता भांडणं होणार नाहीत एवढं सांगितलंय ना, मग कशाला उगाच विचार करतोयस, सोड आता हा विचार करणं. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. त्यावेळेला इंदू बोलते, श्रीकला अगं तूच समजव ना गं तुझ्या दादाला. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. इंदूने बरोबर श्रीकलाशी गोड बोलून तिच्या मनाला जे पाहिजे होतं ते करून घेतलेलं असतं. शेवटी इंदूने सगळ्या गोष्टी साध्य करून दाखवलेल्या असतात आणि त्यावेळेला मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. शेवटी व्यंकू महाराज म्हणतात, बरं झालं इंदू तुला पश्चाताप झाला आणि शेवटी ज्या गोष्टी व्हायला नको पाहिजे होत्या त्या झाल्या नाहीत. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज मी तुमचीसुद्धा गुन्हेगार आहे, मी खरं तर तुमचासुद्धा विश्वासघातच केलाय. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं उगाच आता नको गोष्टी ताणूस आणि तसंही तुला पश्चाताप झाला ना, मग सोड आता विषय. त्यावेळेला श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, मला माहिती आहे इंद्रायणी हा सगळा तुझा रचलेला डाव आहे, पण कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या पायाशी तर आलीस. आणि तेवढ्यात मात्र अधोक्षज बोलतो, ठीक आहे इंदू, पण यापुढे उगाचच वाद घालायचा नाही. तेव्हा इंदू बोलते हो, आणि अधोक्षज बॅगा घेऊन बेडरूममध्ये गेलेला असतो. तेव्हा लगेच इंदू श्रीकलाजवळ जाते आणि तिला मिठी मारत बोलते, काय श्रीकला, कसा वाटला मास्टर प्लॅन? एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, तुला वाटत असेल मी तुझ्या पायाशी आले, तुझे पाय धरले, पण नाही, मी या घरात राहण्यासाठी तुझ्यासारख्या मूर्ख बाईच्या पाया पडले, कारण मला माझं घर इम्पॉर्टंट आहे आणि त्यासाठी मी काहीही करू शकते. श्रीकला नाही ना आता तुझा डाव सगळा उद्ध्वस्त करून दाखवला आणि तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणला तर नावाची इंद्रायणी नाही मी.
तेव्हा मात्र श्रीकलाला धक्काच बसलेला असतो आणि तेवढ्यात मात्र मोठ्या बाई इंदूला बोलतात, इंद्रायणी आता कामाला लागा, आता उगाच वेळ वाया घालवू नका. तेव्हा लगेच इंदू बोलते हो. तर इकडे श्रीकलाची मात्र खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, श्रीकला काय झालं तुला? ती इंद्रायणी या घरात राहिली ते आवडलं नाही का? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, काय प्रश्न माझा, ती इथे राहिली काय आणि नाही राहिली काय तरी मला काहीच फरक पडत नाही आणि तसंही त्यांना जे पाहिजे ते त्यांनी केलंच ना. आता त्यांनी स्वच्छ मनाने माझी माफी मागितली की नाही हे मला कसं माहिती, नाहीतर त्यांच्या मनात वेगळं काही तरी असायचं. तेवढ्यात मात्र तिथे इंदू येते आणि इंदू बोलते, श्रीकला अगं काही काय बोलतेस, मी स्वच्छ मनानेच तुझी माफी मागितले आणि तुझ्यासाठी बघ ना मी चहा घेऊन आली आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, अरे वा इंद्रायणी, खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती विश्वास नाहीच आहे, पण श्रीकला एक गोष्ट मात्र मी तुला ठामपणे सांगू शकतो, जर का इंदूची कशा बाबतीत चूक असेल तर ती माफी मागायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही, त्यामुळे तू तिच्यावरती विश्वास ठेवू शकतेस. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गोपाळ तू भारीच इंदूला ओळखतोस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला विषय भलतीकडेच नेऊ नकोस, मी इंदूला ओळखतो कारण इंदू माझी बालपणीपासूनची मैत्रीण आहे आणि प्लीज आता तू जर का हा विषय वेगळ्या ह्याच्याकडे नेत असशील तर तू चुकीचं वागतेस असं नाही का तुला वाटत? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मी चुकीचं वागते? गोपाळ अरे जरा विचार कर, माझ्या मनाचं काय झालं असेल ते. तेव्हा गोपाळ बोलतो, बस झालं श्रीकला, उगाच गोष्टी वाढवू नकोस आणि गोष्टी ताणू सुद्धा नकोस, प्लीज प्लीज श्रीकला प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. तर इकडे मोठ्या बाई खूपच हसत असतात आणि म्हणत असतात, वा इंद्रायणी वा, स्वतःचा डाव कसा यशस्वी करायचा, गोड बोलून कसा काटा काढायचा हे मात्र तुझ्याकडून शिकण्यासारखं आहे. इंद्रायणी आज तू जे काही करून दाखवलंस त्यामुळे मला एक गोष्ट मात्र कळून चुकली, ती म्हणजे तू अगदी माझ्या पायावर पाय ठेवून चालली आहेस. तेवढ्यात मात्र इंदू तिथे आलेली असते आणि इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई त्या मूर्ख बाईचे मी पाय तर धरले, या घरात राहण्याचा मी विचार तर केलाय, पण तुम्हाला खरंच वाटतं आपण त्या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणू? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू आता खेळाला खरी मजा येणार, आता आपण गोड बोलून तिच्याशी सगळ्या गोष्टी आपण काढून घेणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे काय करायचं ठरवलंय? तेवढ्यात मात्र विंजे सरकार तिथे आलेले असतात आणि विंजे सरकार इंदूला बोलतात, पाटरकीनबाई मी सुद्धा तुमच्या सोबत आहे, कारण ही श्रीकला विचित्र आहे, मला सुद्धा कळून चुकलंय. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू आता काय करायचं? तेव्हा लगेच इंदू बोलते, आपल्याला प्रत्येक गोष्टीवरती श्रीकलाच्या नजर ठेवावी लागणार आहे. ती कुठे जाते, काय करते, कुणाला भेटते, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. तेव्हा लगेच विंजे सरकार म्हणतात, पाटराखीनबाई, सासूबाई, तुम्ही या गोष्टींची काळजीच करू नका, तिच्यावरती लक्ष ठेवण्याचं बारीक काम मी करतो. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, झालं तर मग, पण आपल्याला असं शांत राहून चालणार नाही. जर का ती काळी जादू काही करत असेल तर मात्र आपल्याला तिच्याशी त्याच पद्धतीने वागावं लागेल इंद्रायणी, कारण तुला तर माहिती आहे ह्या तप साधना किती धोकादायक असतात त्या. तेव्हा लगेच इंदू बोलते, कितीही काही असलं तरी माझ्या दिग्रजकर कुटुंबाला मी अजिबात उद्ध्वस्त होऊ देणार नाही. माझ्या दिग्रजकर कुटुंबाला रस्त्यावर आणण्याआधी ह्या श्रीकलाला माझ्याशी लढावं लागेल. नाही ना तिचे एक घाव दोन तुकडे केली तर नावाची इंद्रायणी अधोक्षज दिग्रजकर नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, या मोठ्या मोठ्या बाता बंद कर आणि आता नीट विचार कर. आता जर का सगळ्या गोष्टी हातातून घालवायच्या नसतील तर प्लीज स्वतःला सावर आणि नीट विचार कर पुढे काय करायचं ते. तर इकडे शकुंतलाबाई व्यंकू महाराजांना म्हणतात, आज मला इंदूचं कौतुक करावं तेवढं कमी वाटतं, कारण स्वतःची चूक असताना तिने श्रीकलाची पाय धरून माफी मागितली. खरंच त्या पोरीचं कौतुकच आहे, स्वतःची चूक तिने मान्य केली. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू चांगलीच आहे आपल्याला माहिती आहे शकुंतले, पण इंदू आता थोडे दिवस भरकटलेली होती. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अहो हो, पण जे काही घडत होतं ते सुद्धा विचित्रच घडत होतं. तेवढ्यात मात्र तिथे इंदू आलेली असते आणि इंदू शकुंतलाबाईंना बोलते, शकू काकू औषधं घेतलीत का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, नाही, पण श्रीकला देईलच. तेव्हा इंदू बोलते, ठीक आहे मग मी येते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं बाळा काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, आता तुम्हाला तुमची लेक मिळाले, ती तुम्हाला आई बाबा अशी हाक मारते म्हटल्यावरती तुमच्या कोणत्याही गोष्टींमध्ये मला आता लक्ष द्यायची गरजच नाही आणि मुळात तो माझा अधिकारच नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू इंदू असं काही नाही बाळा, तू आमची मुलगी आहेस आणि कायम राहणार. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं असेल तर आता शकू काकू कशा म्हणाल्या, त्यांना जर का त्या श्रीकलाच्याच हातनं औषधं घ्यायची असतील तर मग मी काय करणार? तेव्हा लगेच शकू काकू म्हणतात, पुरे बाळा, तू मला रोज औषधे देत जा, एवढ्याशा गोष्टीवरून कशाला राग मानतेस? आणि तसंही बाळा माझ्यासाठी तू सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेस हे लक्षात ठेव आणि तू आमची मुलगी आहेस हे विसरू नकोस इंदू. तेव्हा लगेच इंदू बोलते, मी नाही विसरत, पण तुम्ही मात्र विसरता.
तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू असं काय बोलतेस? तेवढ्यात मात्र तिथे श्रीकला आलेली असते आणि श्रीकला म्हणते, आई तुम्हाला औषधं द्यायची आहेत ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, यापुढे श्रीकला मला औषधं इंदू देत जाईल, चालेल का तुला? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, आई तुम्हाला मी औषधं दिली तर चालणार नाहीत का? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, तसं नाही ग, इंदूला असं वाटतं की मी तिला माझ्यापासून लांब करते, माझं फक्त तुझ्यावरती प्रेम आहे म्हणून मी म्हटलं. आणि तसंही इंदूने दिली काय किंवा तू दिली काय, माझ्यासाठी दोघीही सेम आहात, पण यापुढे इंदूलाच देऊ देत. तेव्हा मात्र श्रीकलाचा डाव फसलेला असतो. इंदू स्वतःशीच बोलते, आज तर शकू काकूजवळ ना तुला लांब केलंय, तिच्या औषधांमध्ये तू काही ना काहीतरी मिसळतेस हे मला चांगलंच माहिती आहे आणि म्हणूनच मी तुला तिच्यापासून लांब केलेलं आहे. यापुढे तू कधीही तिच्या आयुष्यात ढवळाढवळ करणार नाहीस. अशीच एक एक करून तुझ्यापासून तुझी माणसं तोडेन श्रीकला. आणि मग माझी माणसं माझ्याजवळ आल्यानंतर नाही ना दिग्रसकर कुटुंब मिळून एक घाव तुझे दोन तुकडे केलेत तर बघ. तेवढ्यात मात्र श्रीकला बोलते, आई मग मी येते. आणि श्रीकला तिथून निघून गेलेली असते आणि ती रत्नाला भेटायला आलेली असते. ती रत्नाला बोलते, सगळे डाव फसत चालले, काय करू तेच कळत नाही. आज त्या इंद्रायणीने माझी पाय धरून माफी मागितली, एवढंच काय तर त्या शकूच्या गोळ्यासुद्धा आता तीच देणार आहे. तेव्हा लगेच रत्ना बोलते, ती इंद्रायणी खूपच चाप्टर आहे, अगं तिने मुद्दामून हे सर्व केलंय. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, मला समजतंय, मला काही समजत नाही अशातला भाग नाही, पण आता काय करू? तेव्हा लगेच रत्ना बोलते, काहीही झालं तरी तुझी माणसं तुझ्यापासून लांब जाता कामा नये, नाहीतर त्या घरात राहणं तुला मुश्किल होऊन जाईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई मोठ्याने बोलतात, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, श्रीकलाची माफी मागितलीस मला खरंच बरं वाटलं, पण यापुढे तू असं काही वागणार नाहीस याची मला मात्र खात्री दे. तेव्हा इंदू बोलते, हो काकू, यापुढे मी असं काहीच वागणार नाही, तुम्ही काळजीच करू नका. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की मोठ्या बाई विंजे सरकारांना म्हणत असतात, काही करून त्या श्रीकलाला आपल्याला या घरातून हकलून द्यायचं आहे आणि जोपर्यंत या श्रीकलाला हकलून देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तर इकडे रत्ना म्हणत असते, श्रीकला इथे येत जाऊ नकोस, कारण तुझ्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टींवरती त्यांचं लक्ष असणार. तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, नाही ग, एवढी काही ती हुशार नाही आहेत आणि त्यांनी कितीही माझ्यावरती लक्ष ठेवलं तरीसुद्धा त्यांना कसा धडा शिकवायचा हे मला चांगलंच माहिती आहे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. त्यावेळेला मात्र मोठ्याने रत्ना बोलते, माती खाणार तू श्रीकला, माती खाणार. त्यावेळेला लगेच श्रीकला बोलते, अजिबात नाही माती खाणार मी, तू कितीही प्रयत्न केलास तरीसुद्धा मी असं वागणार नाहीये, आता तू बघ मी काय करते ते. तर इकडे इंदू मोठ्या बाईंना म्हणत असते, मोठ्या बाई, त्या श्रीकलाची तर चांगलीच वाट लावले. आता ती श्रीकला आपल्या नादी लागणार नाही याची तर मला खात्री आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, इंदू, एवढ्या सहजासहजी हलक्यात घेऊ नकोस तिला, कारण ती काहीही करू शकते याची मला खात्री आहे. तेव्हा लगेच इंदू बोलते, याची मला सुद्धा खात्री आहे, पण आता मात्र तिला आपण पुरूनच उरू. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर इंदू, मोठ्या बाई आणि विंजे सरकार मिळून श्रीकलाचा खरा चेहरा दिग्रजकर कुटुंबासमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.